न्यू इंग्लिश स्कूल शेडशाळ व नशाबंदी मंडळ, महाराष्ट्र राज्य कोल्हापूर जिल्हा व्यसनमुक्ती केंद्र संघटना कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं व्यसनमुक्तीची शपथ विद्यालयामध्ये घेण्यात आली. क्रीडा शिक्षक अमोल मस्के यांनी सर्वांना शपथ दिली. या शपथेमध्ये मी कुठल्याही प्रकारचे व्यसन माझ्या आयुष्यात लागू देणार नाही. मी आजीवन निर्व्यसनी राहीन. मी भारताचा नागरिक, भारतातील प्रत्येक व्यक्ती राहण्यासाठी मी प्र प्रयत्नशील राहीन. मी व्यसनमुक्तीसाठी असलेल्या कायद्यांचं काटेकोर पालन करीन. नवीन कायदे होण्याकरिता मी सक्रिय राहीन. मी सर्व नागरिकांमध्ये व्यसनमुक्ती समाज निर्माण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील राहून आम्ही नशेच्या पदार्थाच्या विरोधात आयुष्यभर कार्यरत राहण्याचा संकल्प करीत आहोत. मी राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज आणि राज्यघटनेचा आदर करीन. अशा प्रकारे सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी व्यसनविरोधी शपथ घेतली. यावेळी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती माणिक नागावे, पद्मावती घाट, संतोष माने, मनोज पासोबा, सत्यजित पाटील, सुभाष माने, गणेश खिलारे, धनश्री पवार, वैशाली टारे तसेच सर्व विद्यार्थी हजर होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.